जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 204. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. जुन्या आठवणी म्हटल्यानंतर सर्वांनाच ते ठाऊक असतं. मी इंटरनॅशनल हॉटेलमध्ये काम करत होतो, सिक्युरिटीचं काम करत होतो. तेथील सावळीवाडी ह्या ठिकाणचे 3-4 जण त्या ठिकाणी कामाला होते. त्यात भुसळे नावाचा एक, आणखी राजू गोसावी नावाचा एक जण होता. आता हे लहानपणचे माझे दोस्त होते. मी सावळीवाडीला काही दिवस राहिलो होतो. माझे वडील त्या ठिकाणी शेती महामंडळाचे मध्ये कामाला असल्यामुळे तिथे मुकादम होते. शेती महामंडळात मुकादम असल्यामुळे साहजिकच आम्ही त्या ठिकाणी राहत होतो. आणि जे कामाला होते ती मुलं, ते आणि मी संगच त्या ठिकाणी खेळलो बागडलो. प्रत्येक ठिकाणी हिंडणं, शेतात जाणं, आईवडिलाबरोबर जाणं, त्यामुळे आमची दोघं सर्वांचीच दोस्ती जमली होती. त्या ठिकाणी आमच्या बऱ्याच दिवसानंतर गाठभेट झाली होती. मी इंटरनॅशनल हॉटेलमध्ये कामाला आल्यानंतर सिक्युरिटी रक्षकाचे काम करायला लागल्यानंतर त्या ठिकाणी ते सर्वच मला भेटायला लागले. आणि मग लहानपणची त्या जुन्या आठवणी आठवायला लागल्या. आणि त्यातच त्यांचे आई वडील हे शेती महामंडळामध्ये कामाला होते. आणि आम्ही ते शेतावर आई व कामाला गेल्यानंतर आम्ही त्यांच्या मागे लागत असो. रविवारची सुट्टी असली शाळेला तर मग दुडूदुडू त्यांच्या मागे पळत जाणं, तिथे शेतामध्ये खेळणं बागडणं, त्या ठिकाणी ऊसाचे बेणे चालायचं, लांबच्या लांब पट्टे, लांबच्या लांब शेती असायची. आणि त्या ठिकाणी ते ऊसाचे खांडे केले जायचे आणि ते रानामध्ये सऱ्या करून त्या ठिकाणी ते ऊसाचं बेणं, त्याला बेणं म्हटलं जायचं, ते त्यात दाबले जायचं. ते आम्ही कुतूहलाने पाहायचो. परंतु आम्हाला सक्त ताकीद दिलेली होती की त्या ऊसांना, त्या बांड्यांना जे तोडलेले ऊस होते, ते खांडे केलेले होते, त्यांना हात लावायचे नाही म्हणून, कारण त्याला औषध लावलेलं असायचं. ते औषध लावून मग ते बिणं ठेवलं जायचं. आणि असाच एक प्रसंग माझी आई मला सांगायची. त्यावेळेस मी लहानच होतो, पहिलीमध्ये मी सावळीवाडीला जात होतो शाळेमध्ये. त्यावेळेस आज गुरुवारचा दिवस होता आणि गुरुवार हा बाजाराचा दिवस होता. बाजाराचा दिवसात बरेचसे सावळीवाडीवरून बाजारला जाणारे बरेच लोक असायचे. परंतु आमची आई त्या दिवशी ड्युटीवर होती, कामावर होती आणि काम सुटल्यानंतर तिला शेतावरती जायचं होतं. त्या शेतावरती जाऊन शेतावरती काम संपवून मग बाजारला जायचं होतं. अशाच 5-5:30चा टाईम असेल. आई शेतावरून घरी आली आणि बाजारला जायला निघाली. परंतु बघते तर आईने समोर बघितलं, परशुरामचं मंदिर होतं. त्या मंदिराच्या थोडं पुढे गेल्यानंतर स्मशानभूमी लागते आणि बाजारच्या त्या बाजूला बाजार संपत आला होता. आणि अचानक भला मोठा साप, तो फारच मोठा म्हणजे अकराळ विकराळ रूप त्याचावाला फार मोठा साप होता. तो साप आईने पाहिला आणि रस्ता इतका अडवलेला होता का पूर्ण रस्ता दोन्ही तो कवेत बस मोठा साप दोन्ही हाताचा बराच लांब लचक रस्ता व्यापलेला आणि त्याला त्या मिशासारखा प्रकार, अकराळ विकराळ रूप, तो हळूहळू तो साप तिथून जाऊ लागला. आणि ते पाहिल्यानंतर आई घाबरली गेली. काय करावे हे आईला समजेना. मग तेवढ्या तिथून एक माणूस आला, परंतु तो माणूससुद्धा त्या बाजूने सायकलीवर येत होता, परंतु तो माणूसही घाबरला. त्याच परिस्थितीत आई बाजूला सरकली आणि तशी दुसऱ्या दिशेने बाजारामध्ये जाऊ लागली. मग हळूहळू लोक जमा होऊ लागली आणि त्यांनी तो प्रकार बघितला. फार मोठा साप होता, इतका लांब लचक पूर्ण रोड आपल्याला. आणि नंतर शेवटी तो साप त्या ठिकाणाहून निघून गेला.